आजची जी तारीख आहे एकोणतीस आणि उद्याची जी तारीख आहे तीस जून, या दोन्ही तारखेचं वातावरणाचा जो व्याप्ती आहे ही कमी राहील. मात्र एक जून सॉरी एक जुलै आणि दोन जुलै हे दोन तारखा अशा आहेत की जे भाग जवळपास अकरा जूनपासून सोडलेले आहेत यांच्या व्याप्तीमध्ये चांगला भर होतोय. हे मागील तीन ते चार दिवसापासून मी सातत्यानं तुम्हाला सांगत आलेलो आहे. पण त्याचबरोबर आज बऱ्याचशा माध्यमातून तो अंदाज सर्वदूरवरती आलेला आहे आणि असा सगळ्यांनी सांगितलं तर सर्व शेतकऱ्यांनाही बरं वाटतंय, कारण की एकट्याक सांगतोय यामध्ये काहीतरी मागे पुढे होऊ शकतं, पण सगळ्यांनी सांगितल्यानंतर आपल्याला धीर वाटतंय, बरोबर आहे का? तर आता कंडिशन मी जे आज सांगणार आहे तो बारिश पे बारिशचा ट्रेंड आहे. तर हा ट्रेंड मराठवाडा संपूर्ण, विदर्भ संपूर्ण, पूर्व विदर्भही संपूर्ण ह्या सगळ्या जिल्ह्यांना सलग तीन ते चार दिवस लगातार पाऊस हा आपला पडणार आहे. त्यामुळे दोन ज्या तारखा अशा आहेत, एक जुलै आणि दोन जुलै हा पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा पावसाचा व्याप जो आहे सर्व तालुक्यांना सर्व गावांना हा वाढवणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक विशेष विनंती असेल की तुम्ही प्रत्येक जणांनी इंस्टाग्रामवरती या. मला इथे लाईव्हच्या दरम्यान काय होते की संपूर्ण जिल्ह्यांची माहिती घ्यावी लागते, त्यामुळे कदाचित आपल्या जिल्ह्याबद्दल फारसं जास्त बोलता येत नाही आहे. त्यामुळे इंस्टाग्रामची लिंक मी कमेंटमध्ये पिन करतो, तिथे सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्यातले शेतकरी जोडले आहेत त्यानुसार आपण तिथे छोट्या छोट्या रील देखील बनायला सुरुवात करूयात. लगेच आपल्या अंदाजाकडे वळतोय. महाराष्ट्रामध्ये आज मराठवाड्यामध्ये काही ना काहीतरी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात अजून दोन दिवसामध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जवळपास नव्वद ते शंभर टक्के भाग घेण्याच्या तयारीमध्ये वातावरण सक्रिय आहे. भलेही तुम्हाला ह्या वाऱ्याची काय परेशानी होते याबद्दलही मी शेवटपर्यंत बोलणारच आहोत. पहिले आपण जिल्ह्यानुसार तारखा बघूयात आणि अंदाजही बघूयात. ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आपण रेकॉर्डिंगच्या माध्यमातून. आज संध्याकाळी नागपूर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची नोंद होईल. नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी आज पाऊस झाला आहे. पण उद्याची जी कंडिशन आहे ही कंडिशन चांगली पोषक ठरणारी आहे. उद्या वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, हिंगणघाट, त्याचबरोबर जे काही परिसर आहेत गडचिरोली वगैरे भागांचे, कारण की पूर्व विदर्भाकडनं सुरुवात करतोय अगोदर सुद्धा पाऊस, त्यामुळे तिकडल्याच अंदाजाला सुरुवात करून आपल्या अंदाजाकडे पश्चिम महाराष्ट्राकडे येतोय. नांदेडमध्ये उद्या जवळपास बऱ्याच ठिकाणी समाधानकारक पाऊस होईल. स्प्रिंकलरचं काम बऱ्याचशा भागातलं बंद पडेल. उद्याच्या तीस जूनला एक एक तारखा कंप्लीट करतोय. तीस जूनला नागपूर सर्वत्र पाऊस होणार आहे. नागपूर जिल्ह्याला सलग तीस पासून ते जवळपास चार जुलैपर्यंत पाऊस हा उघडणार नाहीये. त्या नागपूरबरोबरच वर्धाची सेम कंडिशन आहे. अकोला, अमरावतीच्या सर्व तालुक्यांना आहे, चंद्रपूरच्या सर्व तालुक्यांना आहे, यवतमाळच्या सर्व तालुक्यांना आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा उद्याचा तीस जूनचा ता-, जो पाऊस येतोय हा संध्याकाळपर्यंत बऱ्याचशा तालुक्यांना घेईल. आणि परभणी जिल्हा परभणी जिल्हासुद्धा या तीस जूनच्या संध्याकाळपर्यंत कव्हर होते आणि लातूर वगैरे भाग जो आहे तो एक जुलैच्या अगोदर हा पाऊस तो घेणारच आहे, अशी तुम्हाला बारिश पे बारिश ट्रेंडनुसार हा अंदाज तीन चार दिवस अगोदर रिपोर्टनुसार आपण तो दिलेला आहे. धाराशिवसुद्धा ह्या दोन दिवसामध्ये तुम्ही फक्त ध्यानात ठेवायचे आहे, ह्या दोन दिवसात जरी नाही पडला तर आपल्याला एक आणि दोन जुलै हा फिक्स तारखेचा वेळ दिलेला आहे. आणि तुमच्या भागाकडे मी का फोकस करतोय, धाराशिवकडे, सोलापूरकडे, अहिल्यादेवीनगरकडे, लातूरकडे विशेषसुद्धा फोकस आहे, बीड जिल्हा वगैरे, कारण की ह्या भागांच्या पेरण्या आणि यांना झालेलं दुबार पेरणीच्या संकटासारखं कंडिशन, ही कंडिशन जवळपास गळ्यापर्यंत आलेली आहे. पिकांना आवश्यकता ह्या दोन दिवसातच पाहिजे आणि ॲक्च्युली विठुराया प्रसन्न झालं की काय अशा पद्धतीचं मॉडेलचं सुद्धा रिपोर्ट चांगले निघत आहेत, त्यामुळे या सगळ्या भागांना हा पाऊस येणारच आहे, ही तुम्हाला शाश्वती तोडकर हवामान अंदाजाकडनं देण्यात येते आहे. तर बघा, मराठवाड्याच्या लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना जिल्हा, परभणीबरोबर छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव या सगळ्या जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना आणि सर्व गावांना दोन जुलैपर्यंत एकही गाव सुटणार नाही अशी कंडिशन आहे. त्यामध्ये तालुके वगैरे आपण नंतर बघूयात. बुलढाणा जिल्हा असेल, वाशिम, अकोला, यवतमाळ परिसर असेल आणि पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे, तुम्ही कुठल्याही जिल्ह्याचं नाव टाका कमेंटमध्ये, ते सुद्धा जिल्ह्याच्या मध्ये येतात, कारण की लो प्रेशर तिकडनंच येते. तर ह्या भागांना मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि एक जुलै ते दोन जुलैला हा पाऊस उघडणार नाही, दिवस दिवस तो पाऊस बरसणार आहे. पावसाचा जोर जोरदार ते मध्यम अशा प्रकारचे हे भाग असणार आहेत आणि ज्या ठिकाणी एक जुलैला लवकर नाही घेतलं त्या ठिकाणी संध्याकाळीला तो घेणारच आहे. आता वळूयात आपण थोडं खानदेशकडे. जळगावपासून ते नाशिकपर्यंत जे क्षेत्र आहे यामध्ये बराचसा बदल आहे. जळगाव, धुळे, त्यानंतर भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड हे भाग देखील आहे. तर ह्या भागांना घेण्यासाठी सुद्धा वातावरण जे आहे ते पूर्णतः सक्रिय आहे, त्यामुळे ह्या देखील शेतकऱ्यांना काळजी करण्याचं काम नाही. जालन्याच्या सर्व तालुक्यांना एक जुलैच्या अगोदर होऊ शकतो, पण एक जुलै आपण देतोच आहे आणि हा पाऊस दोन तारखेपर्यंत चांगला आहे. तुमच्या कमेंट बघतोय मी, तुम्ही ज्यांचे ज्यांचे नावं घेतात हवामान तज्ज्ञांचे, नंतर उत्तर देत. तर अहिल्यादेवी नगर परिसरात सगळ्यात बिकट परिस्थिती अहिल्यादेवी नगर परिसर, लातूर परिसर, बीड जिल्हा, परभणी परिसर, धाराशिव परिसर आणि सोलापूर, सांगली, सातारा परिसर या भागांना पाऊस भलेही नदी नाले ओढे वाहणारा नाही हे आपणही सांगतोय, पण यामध्ये कंडिशन कशी आहे, पिकांना कमीत कमी पाच सात दिवसाचं पाणी तरी बंद करेल आणि पुन्हा एकदा हा पाऊस दोन दिवस चालल्यामुळे, एक जुलै आणि दोन दिवस चालल्यामुळे या भागांमध्ये पावसाची कंडिशन ही जवळपास पिकं वाचवणारी आहे, चांगला दिलासा देणारे आहे. त्यामुळे जवळपास या शेतकऱ्यांचं संकट दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत संपून जाईल. मग आता दोन जुलैच्या अगोदर पाऊस आहे का, तर आहे, असाच भाग बदलत इकडून गेला आणि तिकडून गेलाय, इकडून फटकारे गेले तिकडून फटकारे गेले. यामागचं पाऊस येण्याचं कारण देखील सांगतोय, थोडं दोन मिनिटं टिकून राहा. तर आता जे काही भाग सांगितले आपण, मराठवाडा आहेच, विदर्भ आहेच आणि खानदेशी आहे. नाशिक क्षेत्रामध्ये काही ठिकाणी पाऊस उघड देणे आणि काही ठिकाणी पाऊस येईन सुद्धा, म्हणजे मालेगावची, निफाडची, वैजापूरची, पैठणची, अजून काही भागाची कंडिशन अशी आहे. तर यांना सुद्धा चिंता करायची नाही आहे. तुम्हाला एक जुलैची संध्याकाळपर्यंतची तारीख देतो आहे, पण याच तारखेला जर एखादं गाव सुटलं तर दोन जिल्ह्याला तो कव्हर करेल आणि अशा प्रकारची ही सगळी कंडिशन आहे.